हे देखील आंदोलन करतायत, काय नेमकी मागणी आहे आंदोलकांची?
अ, आज या ठिकाणी कवडगाव येथील गावकरी येथील पाण्याच्या टाकीवर चढून आपल्या जीवाची पर्वा न करता या आंदोलनात आणि या लढ्यात आमच्या सहभागी आहेत. यासोबतच पूर्ण कवडगावचे गावकरी आणि अ, महाराष्ट्राची पूर्ण जनता या लढ्यामध्ये आमच्या सहभागी आहे. त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो आणि यापुढे असंच त्यांनी आमच्या लढ्यामध्ये साथ द्यावी हीच त्यांना विनंती करतो. आणि यामध्ये मुख्य मागणी आणि येथील अ, जे गावकरी या टाकीवर चढले आहेत त्यांची हीच मागणी आहे. यामध्ये पोलिसांचा तपास हा पूर्णपणे संशयास्पद असल्यामुळे यासाठी स्वतंत्र एस आय टीचीच मागणी व्हावी आणि हीच मुख्य भूमिका आम्ही घेऊन या आंदोलनामध्ये सहभागी आहोत.
काल तुम्ही सातारा या ठिकाणी बी गेलतात, काय नेमकं त्या ठिकाणी तुम्ही अ, माहिती घेतली आहे, प्रशासनाकडून तुम्हाला कसं सहकार्य झालं?
अ, सातारा या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर आम्हाला तेथील तपास अधिकारी डी वाय एस पी विशाल खांबे सरांनी ऑटोप्सी रिपोर्ट दाखवला. तेव्हा मग मी तो पाहिल्यानंतर त्यावरती फक्त कॉज ऑफ डेथमध्ये ॲस्फॅक्झिया ड्यू टू हँगिंग एवढंच मेन्शन केलं गेलं होतं, जे की बॉडी पाहिल्यानंतर लगेचच समज होतं. फॉरेन्सिक एक्सपर्टकडून ऑटोप्सी करण्याचं मुख्य कारण हेच होतं की टाईम सिन्स डेथ म्हणजे तिची डेथ कधी झाली हा टाईम आम्हाला कळावा, यासाठी आमची ही मागणी होती. पण त्यावरती हा मेन्शन नाही आहे. मी त्यांना अशी क्वेरीही केली तर ते बोलतायत की दोन दिवसामध्ये हे कळवूया. मग सहा दिवस तुम्ही जर हा रिपोर्ट येण्यासाठी लावले तर सहा दिवसामध्ये तुम्ही फक्त हेच सांगू शकला का की जे आम्हाला ऑलरेडी पाहिल्यानंतर समजत होतं आणि टाईम सिन्स डेथ यावरती का मेन्शन नाही? आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऑटोप्सी रिपोर्टमध्ये पोलिसांच्या अंदाजे पोलिसांच्या अहवालानुसार जी तिची मृत्यूची वेळ आहे ती सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी आहे, जशी आम्हाला कळवली गेली आहे. आणि त्या रिपोर्टवरती ती एवढी मोठी मिस्टेक करतायत जाणून बुजून की त्यांना ही माहिती आहे की हे पूर्ण काही सेन्सिटिव्ह प्रकरण आहे. त्यामध्ये त्यांनी इलेवन फिफ्टी ए एम लिहिण्याऐवजी इलेवन फिफ्टी पी एम लिहिलं आहे. म्हणजे जर तुम्ही आम्हाला आठ वाजता कळवताय आणि तिच्या मृत्यूची वेळ अकरा वाजून पन्नास मिनिट आहे, हे कसं काय होऊ शकतं? हे पूर्णपणे संशयास्पद आहे आणि याची तपास लवकरच करण्यात यावा. आणि ह्यामध्येही जे काही पोलीस आहेत तेच आरोपी आहेत असं जा असं आम्हाला संशयास्पद वाटत असल्यामुळे स्वतंत्र एस आय टीची मागणी व्हावी हीच आमची भूमिका आहे.